जय शिवराय, जय प्रहार. मी दिग्विजय पाटील, प्रहार शेतकरी संघटना सांगली जिल्हा प्रमुख. आज बघायला गेले तर शेतकरी कर्जमाफीचा विषय असेल, शेतकरी हमीभावाचा विषय असेल, अवकाळी पावसाचा विषय असेल, पण या सगळ्यांच्याकडे दुर्लक्ष करत महाराष्ट्र राज्याचा निर्लज्ज कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हा विधिमंडळामध्ये रमी खेळताना, तीन पाणी जुगार खेळताना मोबाईलवर निदर्शनास आलेला आहे. अशा या निर्लज्ज कृषी मंत्र्याला आम्ही निवेदन देण्यासाठी आज इस्लामपूर तहसीलला आम्ही पत्त्याच्या पानाचा कॅटचा बॉक्स आम्ही तहसीलदारांना देतोय. हा पत्त्याच्या पानाचा बॉक्स तहसीलदार, कलेक्टर किंवा राज्य सचिवामार्फत या महाराष्ट्रातील मंत्र्यांना देण्यात यावा व महाराष्ट्र विधानभवनातच एक कॅटचा क्लब चालू करण्यात यावा. आज बघायला गेलं तर आमदारांची हाणामारी असेल, शिवीगाळ असेल किंवा ह्या एकमेकांची उणीदुणी काढण्याचा प्रयत्न असेल आणि आज दस्तूर खुद्द कृषीमंत्रीच तीन पाणी जुगार खेळताना तिथं मोबाईलवर आढळलेले आहेत. हे जे विधिमंडळ आहे हे शेतकऱ्यांच्या हितासाठी बांधलेलं आहे, शेतकरी हिताचे निर्णय घेण्यासाठी केलेला आहे, पण यात मारामारी असेल तर आणि आज या कृषी मंत्र्यानं तर याचा कळसच केलेला आहे. तीन पाणी जुगार खेळत त्यांनी या शेतकरी हिताला काळीमा फासलेला आहे. त्याच्यासाठी सर्व शेतकरी चळवळीतली लोक आज आम्ही इस्लामपूर तहसीलला तहसीलदारांना निवेदन देतोय, कॅटचा बॉक्स देतोय.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल, लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क 023 42 22 57 75.